आता इथं बघा, आपण जो हे सराव संच 19 बघतोय आपला इयत्ता 6वीचा, आणि सराव संच 18 ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे. ओके, आणि बाकीचे जे काही सराव संच असतील मागचे त्याची प्लेलिस्ट जी आहे ती मी तुम्हाला आय बटनामध्ये देतो. आणि आता इथं बघा, सराव संच 19मध्ये आपला पहिला जो प्रश्न आहे तो आहे एका गावातील काही कुटुंब प्रमुखांची नावे व त्यांच्या कुटुंबातील एका दिवसातील पिण्याच्या पाण्याचा वापर दिला आहे. तर दिलेल्या माहितीवरून आपल्या स्तंभालेख काढायचा आहे. आणि बुकमध्ये तुम्ही जर प्रश्न बघितला तुम्हाला प्रमाण दिलेलं आहे वाय अक्षावर 1 सेंटीमीटर बरोबर 10 लिटर, तर ते आपण घेतलेलं आहे बघा इथं. आता तुम्ही इथं बघितलं आपण 1 सेंटीमीटरला काय घेतलेलं आहे, 10 लिटर आपण घेतलेलं आहे. आणि सर्वात अगोदर चार्टमध्ये सर्वात अगोदर तुम्हाला कोण दिलेला आहे, रमेश दिलेला आहे. आणि या साईडला बघा पिण्याच्या पाण्याचा वापर दिलेला आहे आणि खाली तुम्हाला नाव दिलेले आहेत. आता यामध्ये सर्वात अगोदर कोण आहे, रमेश. तर रमेश तर याच्या पिण्याचा पाण्याचा वापर किती आहे, तर तो आहे 30 लिटरपर्यंत. तर तुम्ही वाय अक्षावर 1 सेंटीमीटरला तुम्ही 10 लिटर असं घेतलेलं आहे, त्यामुळे इथं बघा तुम्ही 10 लिटर, 20 लिटर, 30 लिटर, 40, 50, 60, 70 लिटरपर्यंत हा बारग्राफ आहे. आणि तुमच्या बारग्राफमध्ये तुम्हाला एक एक सेंटीमीटर तुमची एक लाईन असते, त्यामुळे तुम्ही 10 लिटर एका सेंटीमीटरला घ्यायचं. त्यानंतर दुसरं जे आहे तर ती आहे शोभा. शोभाचं जर बघितलं आपण तर आपल्याला 60 लिटर दिलेलं आहे, म्हणजे तो बारग्राफ असा येणार इथपर्यंत. त्यानंतर अयुब नावाचा मुलगा आहे आणि ज्याचा जो आपल्याला दिलेला आहे त्याचा पिण्याचा पाण्याचा वापर जो येतो आहे 40 लिटर. आणि त्यानंतर जुली दिलेली आहे आपल्याला, तिचा दिलेला आहे आपल्याला 50 लिटर, तर 50 लिटरपर्यंत आपण बारग्राफ काढून घेतला. आणि त्यानंतर राहुल दिलेला आहे आपल्याला, त्याचा आहे 55 लिटरपर्यंत. आता इथं बघा 50 आणि 60, 50 आणि 60च्या मध्ये तुम्हाला एक छोटीशी हायलाईट केलेली लाईन दिसेल बघा, त्या लाईनच्या बरोबर सरळ रेषेमध्ये काय आलेलं आहे, 55 लिटर तुमच्या बारग्राफ तुम्हाला दिसेल. तर पुढचा प्रश्न बघूया आपण. एका प्राणी संग्रहालयातील प्राणी व प्राण्यांची संख्या पुढे दर्शवल्याप्रमाणे आहे, तर दिलेल्या माहितीवरून स्तंभालेख काढा. प्रमाण तुम्हाला घ्यायला सांगितलेलं आहे वाय अक्षावर 1 सेंटीमीटर बरोबर 4 प्राणी. आता तुम्हाला वाय अक्ष ऑलरेडी माहिती आहे, वाय अक्ष कुठला असतो आणि एक्स अक्ष कुठला असतो. तर तुमचा या साईडला जो असतो हा पूर्ण हा असतो वाय अक्ष, आणि हे जो खाली या साईडला तुम्हाला जो दिलेला असतो तो काय असतो, एक्स अक्ष. ओके, तर यामध्ये वाय अक्षावरती तुम्हाला सांगितलेलं आहे की 4 प्राणी घ्या. तर बघा तुम्ही काहीही घेऊ शकता, प्रमाण तुम्ही बघा तुम्हाला सांगितलेलं आहे 4, तुम्ही 4च्या पाड्यामध्ये तुम्ही घेऊ शकता. सर्वात अगोदर काय बघायचं, कमीत कमी कुठला आहे, तर कमी बघायचं मग सर्वात अगोदर किती तुम्हाला कमी दिलेला आहे 4, तर मग 4 पासून सुरुवात करायची. मी 2 पासून केलेली आहे ह्या बारग्राफमध्ये.
त्याने काही फरक पडत नाही, तुम्ही 4 करा. तर तुमचा काय येईल मग, एका सेंटीमीटरला तुमचा येईल 4, म्हणजे 4चा टेबल तुमचा येणार या साईडला वाय अक्षावरती 4, 8, 12, 16, 20 असा येईल. ठीक आहे, तर बघूया आपण एक एक बघूया. पहिल्या बॉक्समध्ये तुम्हाला दिलेला आहे हरिण, त्यांची संख्या किती आहे, ती आहे 20, तर 20 पर्यंत आपण काढलेला आहे. त्यानंतर तुम्हाला वाघ दिलेला आहे, वाघची संख्या आहे ती आहे 4. त्यानंतर माकडं दिलेली आहेत, माकडांची संख्या आहे 12, तर 12 पर्यंत काढलेला आहे आपण. त्यानंतर ससा दिलेला आहे, ससा हे प्राणी जे आहेत तर ते 16 आहेत आणि मोर यांची संख्या जी आहे ती आहे 8. अशा प्रकारे तुमचा हा जो पूर्ण बारग्राफ आहे तो तयार होणार. आता येथे एका शाळेतील स्नेहसंमेलनातील विविध गुणदर्शनांच्या कार्यक्रमात भाग घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या खालील तक्त्यात दर्शवलेली आहे आणि या माहितीच्या आधारे स्तंभालेख काढायचा आहे. वाय अक्षावरती 4 विद्यार्थी घ्यायला सांगितलेले आहेत, तर मी 5 विद्यार्थी घेतलेले आहेत. इथे तुम्ही 4 विद्यार्थी घ्या, म्हणजेच इथं तुमचं काय येईल, 4चं टेबल येणार. इथं येईल 4, 8, 12, 16. ठीक आहे, याने काही फरक पडत नाही. आपल्याला जी इन्फॉर्मेशन पाहिजे, जो बारग्राफ पाहिजे तोच तयार होणार आहे ॲक्च्युली. तर यामध्ये बघूया, सर्वात अगोदर तुम्हाला कोण दिलेलं आहे, नाटक. आता नाटक हा जो कार्यक्रम आहे याच्यामध्ये विद्यार्थी संख्या जी होती ती आहे 24 संख्या आहे, तर मी 25च्या थोडंसं त्याला खाली घेतलेलं आहे. त्यानंतर नृत्य याची जी संख्या आहे विद्यार्थ्यांची ती पूर्ण 40 आहे. आणि त्यानंतर जो गायनाचा कार्यक्रम आहे त्याची जी विद्यार्थी संख्या आहे ती आहे 16. आणि त्यानंतर वादन जे आहे तर वादनाची विद्यार्थी संख्या जी आहे ती आहे 8. आणि एकांकिका या कार्यक्रमाची विद्यार्थ्यांची संख्या जी आहे तर ती आहे 4. तर अशा प्रकारे तो पूर्ण बारग्राफ तुमचा तयार होईल. एका ज्यूस सेंटरवर एका आठवड्यात ज्यूस घेण्यासाठी येणाऱ्या ग्राहकांची संख्या खालील तक्त्यात दर्शवलेली आहे आणि या माहितीच्या आधारे दिलेल्या प्रमाणानुसार 2 वेगवेगळे स्तंभालेख काढा असं तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि प्रमाण तुम्हाला घ्यायला सांगितलेलं आहे 1 सेंटीमीटर बरोबर 10 ग्राहक आणि 1 सेंटीमीटर बरोबर 5 ग्राहक, हे तुम्ही घेऊ शकता. 10 ग्राहक किंवा 5 ग्राहक तुम्ही घेऊ शकता. मी 10 ग्राहक घेतलेले आहेत इथं बघा, एका सेंटीमीटरला मी घेतलेले आहेत 10 ग्राहक. तर बघूया, सर्वात अगोदर संत्रीचा ज्यूस दिलेला आपल्याला आणि ग्राहकाची संख्या आहे 50, तर 50 पर्यंत मी काढलेला आहे. त्यानंतर अननस तो सांगितलेला आहे आपल्याला, त्याच्यामध्ये 30 ग्राहकांची संख्या आहे. त्यानंतर सफरचंदामध्ये 25 ग्राहकांची संख्या आहे आणि आंब्याचा जो ज्यूस आहे त्याची 65. क्या बात आहे, आंबा तर टॉपमध्ये आहे 65. आणि डाळिंब सांगितले तुम्हाला 10.
डाळिंबची खूप कमी दिसते, फक्त 10 ग्राहक डाळिंबासाठी. ठीक आहे, अशा प्रकारे हा पूर्ण ग्राफ झालेला आहे आपला. तर समोरचा ग्राफ बघूया आपण यानंतर. सांगली जिल्ह्यातील 5 गावांमध्ये विद्यार्थ्यांनी वृक्षारोपण केलेले, या माहितीच्या आधारे स्तंभालेख काढा आणि प्रमाण तुम्हाला घ्यायला सांगितलेलं आहे वाय अक्षावरती 1 सेंटीमीटर बरोबर 100 झाडे. तर मी 100 झाडे घेतलेले आहेत बरोबर. तर यामध्ये बघा 100, 200, 300, 400, 500, 600, 700, 700 पर्यंत मी घेतलेलं आहे. बघा सर्वात अगोदर दूधगाव दिलेलं आहे. तर दूधगाव या गावामध्ये वृक्षारोपण केलेल्या झाडांची संख्या किती आहे तर ती आहे 500. त्यानंतर बागणी हे गाव दिलेलं आहे, त्यामध्ये झाडांची संख्या आहे 350. समडोळी गावामध्ये झाडांची संख्या आहे 600 आणि आष्टा गावामध्ये झाडांची संख्या आहे 420 आणि कवठे पिरान या गावामध्ये झाडांची संख्या आहे 540. अशा प्रकारे हा तुमचा पूर्ण बारग्राफ जो आहे तो तयार होईल. यशवंत एका आठवड्यात वेगवेगळ्या व्यायाम प्रकारांसाठी खालीलप्रमाणे वेळ देतो. या माहितीचा तपशील दाखवणारा स्तंभालेख योग्य प्रमाण घेऊन काढा. तर बघा, आणि प्रमाण योग्य प्रमाण घेऊन सांगितलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर मी इथं प्रमाण घेतलेलं आहे 10 मिनिटे. एका सेंटीमीटरला मी घेतलेलं आहे 10 मिनिटे. तुम्ही वाय अक्षावर एका सेंटीमीटरला 10 मिनिटे घ्या आणि 100 मिनिटापर्यंत तुम्ही काढू शकता. तर यामध्ये सर्वात अगोदर आहे धावणे. तर धावणे दिलेलं आहे 35 मिनिटे, तर तो 40 आणि 30च्या मध्ये येणार 35 मिनिटे. त्यानंतर योगासनांसाठी 50 मिनिटे, हा डायरेक्टली असणार तुमच्या वाय अक्षावरती. त्यानंतर सायकलिंगसाठी 70 मिनिटे, गिर्यारोहणसाठी 90 मिनिटे सर्वात हायेस्ट, आणि बॅडमिंटनसाठी 45 मिनिटे, 50 आणि 40च्या मध्ये, जी छोटीशी लाईन असते हायलाईट केलेली तिथपर्यंत. ओके, सातवा जो प्रश्न आहे, तुमच्या वर्गातील 4 मित्र मैत्रिणींची नावे लिहा आणि त्यांच्या नावासमोर त्यांचे किलोग्रॅममधील वजन लिहा आणि या माहितीवरून वरीलप्रमाणे तक्ता तयार करा व स्तंभालेख काढा, असा प्रश्न दिलेला आहे. तर मी इथं त्यांनी सांगितलेले 4 मित्र, परंतु विद्यार्थी मित्रांनो मी 6 मित्रमैत्रिणी घेतलेले आहेत आणि त्यांचा बारग्राफ तुम्हाला इथं मी दाखवलेला आहे. आणि प्रमाण जे आहे तर ते मी घेतलेलं आहे वाय अक्षावरती एका सेंटीमीटरला मी घेतलेले आहेत 10 किलो. तर धनश्री हिचे वजन आहे 40 किलो, तर 40 पर्यंत हा बारग्राफ जाणार. त्यानंतर कोमल, एक कोमलचं जे वजन आहे ते आहे 39, म्हणजे 40च्या थोडंसं खाली, हे तुम्हाला दिसतंय बघा, कोमल 40च्या थोडंसं खाली तुम्हाला दिसतेय. त्यानंतर कार्तिक घेतलेला आहे, कार्तिकचं जे वजन आहे ते आहे 38 किलो. कार्तिकचं वजन मी घेतलेलं आहे 38 किलो. विद्यार्थी मित्रांनो हे वजन जे ते मी अंदाजे घेतलेलं आहे, तुम्ही योग्य तुमच्या मित्राचे मैत्रिणीचे किंवा वजन मोजून योग्य प्रमाणामध्ये तुम्ही लिहा. मी अंदाजे तुम्हाला फक्त दाखवण्यासाठी घेतलेले आहे. त्यानंतर प्रेम नावाचा मित्र आहे, त्याचं जे वजन आहे ते आहे 35 किलो. त्यानंतर अश्विनी नावाची मैत्रीण आहे, तिचं वजन आहे 30 किलो, 30पर्यंत काढलेलं आहे. आणि त्यानंतर जो शेवटचा विनीत नावाचा मित्र आहे आणि त्याचं वजन जे आहे ते आहे 32 किलो. तर 30च्या थोडंसं वरती 2 लाईनवरती घेतलेलं आहे 32 किलो. ओके, तर अशा प्रकारे हा जो सराव संच आहे 19 तो आपला इथे संपलेला आहे. आणि अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ आम्ही या आपल्या लाडक्या चॅनल learn with Bhagwat या यूट्यूब चॅनलवरती घेऊन येत असतो. तर समोरचे व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला सर्वात अगोदर मिळतील. ठीक आहे.